शहरात दिवसेंदिवस घरफोड्यांचं प्रमाण वाढतंय. शहरात शुक्रवारी दाखल घरफोडीच्या तीन घटनांमध्ये सव्वीस लाख शहाण्णव हजार रुपयांचा ऐवज चोरीला गेल्याचं फिर्यादींनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय. पहिल्या घटनेत रविवार पेठेतील रामलीला ज्वेलर्स हे सोन्याचं दुकान चोरांनी गुरुवारी मध्यरात्री फोडले. दुकान मालक राजीव खताळ, राहणार कोंढवा खुर्द, यांनी फरासखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार दुकानातील सोन्या चांदीच्या दागिन्यांसह हिऱ्याचे दागिने आणि रोख रक्कम असा चौदा लाख पंच्याण्णव हजार रुपयांचा ऐवज चोरीला गेला. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक हाळे करत आहे. दुसऱ्या घटनेत कांता चौधरी त्यांच्या घरातील कपाटात ठेवलेले लक्ष्मीमूर्ती, सोन्याचे दागिने, लेडीज घड्याळ आणि रोख रक्कम असा त्रेचाळीस हजारांचा ऐवज अकरा ते तेरा जून दरम्यान चोरीला गेला. या प्रकरणी चौधरी यांनी विमानतळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पुढील तपास पोलीस हवालदार आदलिंग करत आहेत. तिसऱ्या घटनेत तुषार गुप्ता यांनी चंदननगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार शुक्रवारी मध्यरात्री एक ते पहाटे चारच्या सुमारास त्यांचे घर बंद असताना चोरांनी घराच्या मुख्य दरवाजाचे नुकसान करून दरवाजा तोडला. त्यानंतर घरात प्रवेश करत बेडरूममधील कपाटातील सोन्या चांदीचे दागिने, मूर्ती आणि रोख रक्कम असा अकरा लाख अठ्ठावन्न हजार रुपयांचा ऐवज चोरून नेला. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पाटील करत आहेत.